मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सुख करता दुःख वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठशेंदुराची, कंठे दळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची वटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंजुंतीन पुरे चरणी गादरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाये विमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गरडे उनगाटी, कासे पितांबर कस्तुर लाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र बाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, वाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओ आळवार त्या गुरुवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते वसा संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र होय मुक्ती. केशवाचे नाम देव माधवाचे नाम देव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळ तुझ केवले दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ते उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळ तुझ केवले दामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ केवळ धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ केवल दामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्र केला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ दामा. जय देव जय देव. पृथ्वी दलावर मामांची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ दामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन वायु वाळीन मनी नमा. तुम्ही हो माता पिता तुम्हेव तुम्हेव बंधू सखा तुम्हेव तुम्हेव विद्या द्रवीण तुम्हेव तुम्हेव सर्वं मम देव देव. कायन वाचा मसेंद्रे वावत्यातम रावा श्री स्वभाव करोमि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे त्रित्रं माधवं गोपिका वल्लम जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावानं चांगलं, काशीलिंगाच्या नावानं चांगलं, आई माळका देवीच्या नावानं चांगलं, श्री माळिंगरायाच्या नावानं चांगलं, मरगोबाईच्या नावानं चांगलं, ज्योतिबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, भैरवनाथाच्या नावानं चांगलं, बोला बोला थुरबानाथाच्या नावानं चांगलं, बोला बोला बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगलं, बोला बोला बाळूमाच्या सोन्या घोड्याच्या नावानं चांगलं, बोला बोला बाळूमाच्या नावानं चांगलं. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगलं. सर्वांना विनंती, सर्वांनी शांतता राखा. दोनच मिनिटात या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामांना निवड दाखवण्यात येत आहे. सर्वांनी शांतता राखा. जय बाळूमामा.